तर ठाकरे बंधू एकत्र येण्यावरती पंकजा मुंडे यांचं वक्तव्य समोर आलेलं आहे. ठाकरे बंधू एकत्र आले तर वाईट काय आहे असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे. जनता दरबाराला प्रतिसाद मिळतो असंही पंकजा मुंडे यांनी म्हटलं आहे.
हे पहा, मला कोणी काय करावं हे काही वाटण्याचं काही कारण नाही ना की कोणी काय करावं. मला दुसऱ्यांच्या अ, विषयांमध्ये हस्तक्षेप करायला आवडत नाही. कोणीही काही केला त्याच्याबद्दल मी कोणतीही टिप्पणी करायची गरज नाही. पण जर अ, कोणी चांगलं करत असेल तर चांगलं आहे, वाईट करत असेल तर वाईट आहे. तर त्या दोघांचे विषय हे त्या दोघांनी ठरवायचे आहेत. मी खूप लहान आहे त्यांना काही बोलण्यासाठी. आज भारतीय जनता पार्टीने खूप सुंदर कार्यक्रम सुरू केलेला आहे. तो म्हणजे प्रत्येक कॅबिनेट मंत्र्यांनी मंत्र्यांनी इथे येऊन जनता दरबार घेऊन जनतेची कामं, त्यातल्या त्यात पक्षाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची कामं मार्गी लावण्यासाठी इथे योगदान द्यायचं. प्रचंड प्रतिसाद आहे. एक गठ्ठा भरून ईमेल आलेले आहेत. पूर्ण महाराष्ट्रातून खूप लोकसंख्येने इथे लोक आज उपस्थित राहिले आणि जवळपास सगळ्यांच्या अर्जांवर मी सह्या केलेल्या आहेत आणि त्याचं सेग्रिगेशन केलेलं आहे. किमान मी तरी असं काम करेन की जे माझ्या खात्याशी संबंधित आहे ते मी माझ्याकडे घेईन.